नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर बऱ्याच दिवसांपासून मी तुम्हाला सांगत होते की मी आपल्या नवीन किचनमध्ये जे काही फर्निचर तयार केलेलं आहे, तर आपल्या किचनची टूर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कशा पद्धतीने नवीन फर्निचर तयार केलेलं आहे, कशा पद्धतीने ग्रोसरी अरेंजमेंट केलेली आहे, किंवा माझे जे काही जुने कंटेनर होते किंवा स्टीलचे डबे होते आणि मी जे काही नवीन कंटेनर विकत घेतलेले होते, तर त्याची संपूर्ण अरेंजमेंट कशा पद्धतीने मी केलेली आहे ते सगळं तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर आता आपला किचन, नवीन किचन कसा तयार झालेला आहे, तर त्या किचनची टूर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता सुरुवात करू आपल्या व्हिडिओला आणि तुम्हाला दाखवते की मी माझं किचन कसं छान सुंदर सुटसुटीत नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का, आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर ही आहे आपल्या किचनची एंट्री आणि किचनच्या एंट्रीलाच इथे फ्रीजने सुरुवात होते आणि इकडून किचनने सुरुवात होते आपल्या किचनला. आणि असा गाडीच्या डब्यासारखा माझा किचन आहे की ज्यामध्ये जो आपला मेन किंवा सर्व्हिस किचन काउंटर टॉप जो आपण म्हणू शकतो तर तो इकडे आहे आणि त्याच्यासोबत हा छोटा किचन काउंटर टॉप आहे त्याच्या जोडीला. तर मी काय करत असते, जेव्हा कधी माझा स्वयंपाक वगैरे होतो, नेहमी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते, तर स्वयंपाक झाला की मग जे काही सामान आहे ते सगळं मी इकडे शिफ्ट करते आणि त्यानंतर मग इकडे क्लिनिंग वगैरे करून घेते आणि मग इकडचं सामान पुन्हा इकडे शिफ्ट करत असते. तर सुरुवातीलाच मी इथे फ्रीज ठेवलेला आहे. पहिले ना तुम्ही बघितलं असेल आपल्या फ्रीजवर खूप साऱ्या म्हणू शकतो आपण गर्दी झालेली होती, खूप साऱ्या वस्तू होत्या आणि त्याच्यामुळे ना म्हणजे कारण ना जागा खूप कमी होती, मला किचनमध्ये ना वस्तू ठेवायला अजिबातच जागा नव्हती. तर मग त्याच्यासाठीच मी हे जे आपलं फर्निचर आहे नवीन, तर ते फर्निचर तयार केलं. तर बऱ्याचशा माझ्या वस्तू ज्या आहे ना तर त्या फर्निचरमध्ये ना व्यवस्थित लागल्या गेल्या. त्याच्यामुळे ना आता आपलं आपलं जे किचन आहे ना ते सुटसुटीत आणि नीटनेटकं आणि अगदी व्यवस्थित दिसायला सुद्धा खूप सारी मदत झालेली आहे. तर त्यामध्येच आता फ्रीज जे आहे तर फ्रीजवर आहे ना इथे बघा मी असा थोडासा डेकोरेटिव्ह पद्धतीने छान बाउल ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना हे स्टोन ठेवलेले आहे. कुठल्याही दुकानामध्ये हे स्टोन मिळतात, अवेलेबल असतात. चाळीस का माझ्या मते सत्तर की ऐंशी रुपये किलो असे हे स्टोन मिळतात. आणि हे जे झाड होतं ना माझ्याकडे, तर मी किचनमध्ये बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल इकडे एक हँगिंग ठेवलेलं होतं, तर त्याच्यामध्ये ना ते झाड होतं, तर ते झाड मी काढून घेतलं आणि ते झाड आहे ना इथे मी ॲडजस्ट केलं, तर एक सुंदर असा लुक यायला सुद्धा खूप सारी मदत झाली. आणि इथे ही मी सायकल ठेवलेली आहे, तर ही सायकल ठेवण्याचा उद्देश माझा असा आहे की याच्यामध्ये ना मी टिश्यू पेपर ठेवणार आहे. तर स्पर्शू म्हणा किंवा किट्टू म्हणा पटकन काही गोष्टी खातात. आणि ना माझा हा जो टॉवेल आहे ना हात पुसण्याचा, कारण मी काय करते जेव्हा कधी इकडे काम करत असते ना तर त्यावेळेस म्हणजे काही हात वगैरे वॉश केले मी की लगेचच ह्या टॉवेलने ना हात पुसत असते. तर मग त्या काय करतात, त्यांचे तेलकट वगैरे जे हात असतात ना ते पण ह्या टॉवेलला पुसतात. तर ते अवॉइड करण्यासाठी मी इथे सायकल ठेवलेली आहे आणि त्या सायकलमध्ये मी टिश्यू पेपर ठेवणार आहे की जेणेकरून जेव्हा कधी त्यांना गरज पडेल तर पटकन मला त्यांना टिश्यू पेपर अवेलेबल करता येतील. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मी फ्रीजवर ठेवलेली आहे ती म्हणजे हा ट्रे. आणि ह्या ट्रेमध्ये ना आमच्या ज्या काही चाव्या ज्या असतात ना तर त्या चाव्या ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक नेल कटर ठेवलेला आहे की काय होतं माहिती आहे का, मग ते नेल कटर आहे ना खूप सारं इकडं तिकडं शोधत बसावं लागतं, त्याच्यामुळे नेल कटर आणि कीजला तिथे मी जागा केलेली आहे त्या ट्रेमध्ये. आणि इथे आपला फ्रीज. त्यानंतर आता हा आहे आपला मेन किचन काउंटर टॉप. तर आपल्या मेन किचन काउंटर टॉपवर ना शेगडी आहे आणि ही शेगडी ना मला एका ताईंनी विचारलेली होती, तर ही निर्लेपची शेगडी आहे. आणि जेव्हा मी सिलेंडर घेतलं होतं ना कनेक्शन, तर त्यावेळेस तिथूनच मी ही शेगडी घेतलेली होती. त्यानंतर इथे आहे आपला बेसिन आणि इथे एक छोटासा असा मी ना कडापा करून घेतलेला आहे की ज्यामध्ये ना मी आपले भांडे घासण्याचा साबण असतो तो, त्यानंतर भैया पावडर असेल, त्यानंतर पितांबरी पावडर असेल किंवा लिक्विड डिश सोप जे आहे ना तर ते ठेवत असते. आणि घासण्या वगैरे पण इथेच अरेंज केलेले आहे. आणि इथे ना हँडवॉश मी ठेवत असते, जर मला कधी हँडवॉश करण्याची गरज पडली तर त्याच्यासाठीच मी माझा सेपरेट किचनमध्ये हँडवॉश ठेवलेला आहे. आणि इथे ना बरंचसं सफिशियंट सामान माझं अगदी व्यवस्थित ऑर्गनाईज राहतं. आणि घासणी जी आहे ना ती मी यामध्ये ठेवत नाही, बाजूला ठेवते. किंवा इथे मी एक छोटंसं ऑर्गनायझर केलं होतं पण ते खूप खराब झालं, त्याच्यामुळे मग मी ते काढून टाकलं. आणि हा जो आहे हा माझा किचनचा टॉवेल आहे. पीठ वगैरे मळताना ना मला वाटीखाली तो रुमाल लागत असतो, त्यामुळे हा टॉवेल मी इथे नेहमी कंपल्सरी किचनवर ठेवत असते. त्यानंतर हे आहे आपलं वॉटर फिल्टर. तर माझं फिल्टर जे आहे ना ते प्युअर इटचं आहे.
Marvella R O plus U V. आणि त्यावर आहे ना थोडंसं डेकोरेटिव्हसाठी मी एक हँगिंग पॉट ठेवलेला आहे. हे आर्टिफिशियल पॉट आहे. तर आणि त्याच्यानंतर इथे खिडकीमध्ये ना बघा आपल्याला कधी कधी ना ब्रशेस म्हणा, कानस म्हणा, या गोष्टी भांडे घासताना सुद्धा आपल्याला ते तेलाचे वगैरे जर कठीण डाग काढायचे असेल ना तर आपल्याला ब्रशचा उपयोग करावा लागतो. तर ते हार्ड ब्रशेस वगैरे असतात ना ते. आणि हे जे आहे ना तर हे आहे चाकूला धार लावण्यासाठीचं एक छोटंसं मशीन आहे असं आपण म्हणू शकतो. तर ते पण मी इथेच ठेवत असते. तर अशा पद्धतीने मोठ्या किचन काउंटर टॉपवर इतक्याच वस्तू ठेवलेल्या आहे आणि जास्तीत जास्त जागा मी मला वर्किंगसाठी ठेवलेली आहे. कारण काय होतं, ह्या किचनवर जर थोडी जरी काही वस्तू जर ठेवल्या ना तर लगेचच अडचण होते. कारण तुम्ही बघू शकत असाल शेगडी आणि बेसिन याच्यामध्ये काहीच अंतर नाहीये, एकदम थोडंसं आणि छोटंसं अंतर आहे. आणि हा जो स्पेस आहे, हा वर्किंग स्पेस हा सुद्धा खूप कमी आहे. त्याच्यामुळे ना मला इकडे कमीत कमी जर मी गोष्टी ठेवल्या ना तरच माझा किचन ना असा सुटसुटीत मला वर्क करता येतं आणि दिसायला पण व्यवस्थित दिसतो. आणि त्यासाठीच माझा अट्टहास होता आपलं नवीन फर्निचर तयार करण्याचा. आता हे फर्निचर मी का तयार केलं, कारण जे छोटा किचन काउंटर टॉप होता ना तर त्याच्यावर खूप सारी गर्दी जमा व्हायची, त्याच्यामुळे ना वस्तू ठेवता येत नव्हत्या. बऱ्याचशा वस्तू मी काही बेडमध्ये ठेवून दिलेल्या होत्या, काही इकडे वरती माझं लॉफ्ट आहे तर त्या लॉफ्टवर मी वस्तू ठेवून दिलेल्या होत्या. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ सुद्धा मला खाली ठेवता येत नव्हते, ते सगळे मी वरती ठेवलेले होते, त्याच्यामुळे मला ते वापरता येत नव्हते. तर आता आहे ना बऱ्याचशा गोष्टी माझ्या हाताशी आलेल्या आहेत आणि मी हाताशी सुद्धा ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला आता आपण आपल्या ह्या दुसऱ्या बाजूकडे जाऊ, कारण इकडे जे आहे ना ह्या किचन काउंटर टॉप थोडासा मी ओपन म्हणजे थोडासा मोकळा ठेवलेला आहे की जेणेकरून मला इथे वर्किंग करता येईल. आता हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ह्या ज्या ट्रॉल्या आहेत ना तर ह्या ट्रॉल्यांमध्ये बघा तुम्हाला मी दाखवते जवळून. ही जी आहे ही आपली स्टेशनरी हे आहे बास्केट आहे. तर पहिले काय होतं, पहिले मी ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या सगळ्या एकाच ठिकाणी ठेवलेल्या होत्या, पण आता थोडंसं मी याचं ऑर्गनायझिंग केलं की ज्यामध्ये ना बाकीचे जे काही चमचे किंवा बाकीच्या वस्तू आहे ना त्या एक बाजूला गेल्या आणि चाकू म्हणू शकतो किंवा सोलर आहे ह्या गोष्टी ना मी एक बाजूला केल्या, म्हणजे ते आपल्याला पटकन घेता येतात. आणि ह्या बाजूला असे वाट्या वगैरे अरेंज केलेल्या आहेत आणि इथे मिक्सरचं भांडं ठेवलेलं आहे. तर इथे थोडीशी जागा होती, याच्यामध्ये मी कात्र्या ठेवत असते बघा, कैची सीझर म्हणतो आपण त्याला ते. आणि हे जे आहे हे खोबरं सालण्यासाठी किंवा बटाटा आपण म्हणतो ना त्याचे वेफर्स वगैरे करण्यासाठीचं हे मशीन इथे ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही ट्रॉली थोडीशी वेगळी अरेंज केलेली आहे. त्यानंतर ना ही जी ट्रॉली आहे याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आपले जे काही पातेले वगैरे जे असतात ना, मोठ्या कढाया पातेले, तर ह्या गोष्टी अशा अरेंज केलेल्या आहेत मी. हे ॲज युजल जसंचं तसंच आहे, फक्त मेन जी अरेंजमेंट आहे ती मी ह्या ट्रॉलीमध्ये करणार आहे. बघा याच्यामधलं आहे ना बऱ्याचशे म्हणजे जवळपास सगळेच डबे आहे ना मी काढून घेतलेले आहेत. तर ह्या ट्रॉलीमध्ये ना मी एक अशी इथे आडवी मिशोवरून ऑर्डर केलेली आहे. एक आपण जे हे भांड्यांसाठीचं जे हे खाचेची अशी रॅक असते ना, तर ती रॅक मी ऑर्डर केलेली आहे. तर ती आहे ना मी इथे अरेंज करणार आहे आणि त्याच्यामध्ये माझे जे क्रोकरी प्लेट्स ज्या आहेत ना तर त्या सगळ्या अरेंज करणार आहे. त्याच्यानंतर बाउल वगैरे जे आहे ते सुद्धा मी इथेच ठेवणार आहे. तर त्यासाठी ही जागा मी अशी रिझर्व ठेवलेली आहे. तर जेव्हा मी मिशोवरून ऑर्डर माझी येईल ना तर त्यावेळेस ती मी तुमच्याबरोबर शेअर करेल. त्याच्यासाठीच मी खरा हा कप्पा रिकामा केलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे ही जी ट्रॉली आहे याच्यामध्ये प्लेट्स, ग्लासेस आणि इकडे कप वगैरे असे अरेंज केलेले आहेत. त्यानंतर आता आपण आपल्या छोट्या किचन काउंटर टॉपवर आलेलो आहे. तर छोट्या किचन काउंटर टॉपवर मी अशी जी आपले नवीन फर्निचर आहे ते अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. तर इथे असा मोकळा स्पेस ठेवलेला आहे की जिथे मी म्हणजे प्रॉपरली म्हणजे कधी जर मी इथे उभी राहिली तर तुम्ही बघू शकता माझ्या डोक्याच्या थोडंसं वरती आहे, त्याच्यामुळे हे फर्निचर वगैरे लागण्याचे चान्सेस मला नसतात. तर मी थोडंसं हे उंचच ठेवलेलं आहे आणि असं अशा पद्धतीने मी इथे क्रॉकरी बॉक्स किंवा क्रॉकरी युनिट तयार करून घेतलेला आहे. आणि जर तुम्ही अगोदरचे आपले व्हिडिओ बघितले असेल तर छोट्या किचन काउंटर टॉप आणि फ्रीजच्या मधली जी जागा होती ती पूर्णपणे रिकामी होती, तर तिथे मी असं फर्निचर तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते ते फर्निचर मी कसं तयार केलेलं आहे. हे बघा, वरती सिलिंग आहे आणि वरचा जो हा पोर्शन आहे ना सिलिंग पासून तर जिथे फर्निचर मी स्टार्ट केलेला आहे तिथपर्यंतचा जो पोर्शन आहे तेवढा मी रिकामा ठेवलाय. कारण प्रत्येक वेळी काय व्हायचं माहितीये, जास्त वरती जर आपण केलं ना तर मग हात वगैरे पुरत नाही आणि मग ते करून काही उपयोग होत नाही, फक्त आपण ना डबे ठेवतो. तर त्याच्यामुळे वरती अशी जागा मी सोडलेली आहे आणि वरती छान मस्तपैकी एक हँगिंग फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे. त्याच्यामुळे ना एक सुंदर असा लुक यायला आहे ना खूप मदत झालेली. बघा इथून तुम्हाला दिसत असेल प्रॉपर. त्यानंतर हा जो आहे हा पहिला एक छोटासा कप्पा तयार केलेला आहे.
हे बघा, तर यामध्ये ना पापड ठेवलेले आहे, त्यानंतर इकडे पण पापड ठेवलेले आहे आणि वरती ना चकल्या ठेवलेल्या आहेत की हे सगळं माझ्या हाताशी आलेलं आहे. त्यानंतर वरती जे आहे ना ते इडली पात्र आहे. हे इडली पात्र आहे ना मी लॉफ्टवर ठेवलेलं होतं. असे माझे लॉफ्ट आहे जे अगदी किचनच्या समोर आहे. तर ह्या लॉफ्टमध्ये लॉफ्टमध्ये बरंचसं सामान मी ठेवलेलं आहे, तर हे सुद्धा सामान तिथेच ऑर्गनाईज केलेलं होतं. त्यानंतर इथे हा दुसरा कप्पा आहे किंवा दुसरा शेल्फ आहे की ज्यामध्ये ना मी अजून एक काचेची शेल्फ टाकून घेतलेली आहे. आणि वरती बघा ह्या बरण्या ठेवलेल्या आहेत. ह्या सगळ्या बरण्या ज्या आहेत ना तर ह्या मी डीमार्टमधून आणलेल्या होत्या. तर बघा त्याच्यामध्ये ना काजू, बदाम, पिस्ता वगैरे हे ठेवण्यासाठी. आता सध्या माझा किराणा संपलेला आहे, त्यामुळे जेवढं होतं तेवढ्या गोष्टी मी छान ऑर्गनाईज केलेल्या आहे. आणि यामध्ये ना अजून मी दोन ज्या बरण्या आहेत ना काचेच्या त्यासुद्धा मी एक्स्ट्रा ॲड करणार आहे. आणि त्यानंतर इथे बघा खालच्या शेल्फमध्ये मी अशा पद्धतीने ऑर्गनाईज केलेलं आहे. म्हणजे ज्या गोष्टी मला रोज लागतात ना तर त्या सगळ्या गोष्टी इथे मी छान ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्यामुळे ना म्हणजे माझे बरेचसे कष्टसुद्धा वाचले जात आहेत. तर इथे ना मी डाळी साळी वगैरे छान भरलेले आहेत. त्यानंतर याच्या खाली जो हा कप्पा आहे तो हा मी ओपनिंगचा विदाऊट काचेचा बनवलेला आहे बघा. आणि इथे सुद्धा एक शेल्फ टाकून घेतलेली आहे, हे बघा. तर वरती जे आहे ना तर वरती सगळे मी छान ड्राय मसाले जे आहेत ना तर ते ऑर्गनाईज केलेले आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि खाली जे आहे ना माझ्याजवळ स्टीलचे डब्बे होते तर ते स्टीलचे डब्बे मी तिथे ऑर्गनाईज केलेले आहे. आणि हे तीन डबे होते माझ्याजवळ, तर एका डब्यामध्ये धन्याची पावडर ठेवलेली आहे, एका डब्यामध्ये मोहरी आणि ह्या डब्यामध्ये ना मी जिरे ठेवणार आहे. आता सध्या जिरे नाही आहे माझ्याजवळ, तर जेव्हा मी किराणा भरेल तर त्यावेळेस त्याच्यामध्ये जिरे येतील. तर हे बघा. त्यानंतर ना खाली बघा इथे तुम्हाला स्पेस दिसत असेल, तर हा जो स्पेस आहे ना तर हा मी ओपन स्पेस ठेवलेला आहे की ज्यामध्ये मी इथे ठेवलेला आहे आपला मसाल्याचा जो डबा असतो ना तो ठेवलेला आहे. आणि ह्या बाजूला कणिक भिजवण्यासाठी ज्या वाट्या असतात ना मी पीठ मळण्यासाठी वापरत असते, तर त्या तीन वाट्या आहेत माझ्याकडे. काही भाजी वगैरे धुण्यासाठी, आपली हिरवी पालेभाजी आपण आणतो तर ती धुण्यासाठी सुद्धा लागते, तर ती ह्या वाट्या मी इथे ठेवलेल्या आहेत. तर बघा पसारा म्हणजे अजिबात दिसत नाहीये आणि एकदम प्रॉपरली आणि वेल ऑर्गनाइज दिसायला खूप सारी मदत झालेली आहे. त्यानंतर खाली बघा अशा पद्धतीने मी केलेलं आहे आणि हँडलसुद्धा खूप छान दिलेले आहे. मला सगळ्यात जास्त हँडल आवडले, हँडल खूप छान आहे.
हे बघा, तर इथे ठेवलेला आहे मी पिठाचा डबा. हा पिठाचा डबा सगळ्यात महत्त्वाचं अडचण होती माझ्या छोट्या किचन काउंटर टॉपवर, कारण काय व्हायचं, छोट्या किचन काउंटर टॉपवर याने जागा घेतली की मग मला बाकीच्या गोष्टी काहीच ठेवता येत नव्हत्या. आणि त्या बाजूला मी असा गोल डबा ठेवलेला आहे, म्हणजे त्यामध्ये जे मला ठेवायचं असेल इतर काही सामान, खाऊ वगैरे लेकरांचं, तर ते तिथे मला ठेवता येतं. आणि खाली बघा छान मस्तपैकी दोन्ही कुकर मस्त बसलेले आहेत, तर त्याच्यामुळे ना कुकरची पण अडचण संपलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा मस्तपैकी ऑर्गनायझेशन केलेलं आहे मी. आता इथे सुद्धा आहे ना, मला वरती जर वाटलं तर मग मी याच्यावर अजूनही डबे ठेवू शकते आणि पुढे सुद्धा ठेवू शकते, आणि एवढी जागा अजूनही रिकामी आहे, पण मी जास्त अडचण करणार नाही, असं सुटसुटीतच ठेवणार आहे. त्यानंतर मी इथे मीशोची रॅक ऑर्डर केलेली होती बघा, तर ती रॅक इथे ठेवलेली आहे आणि ती याच्यावर मिठाचा डबा ठेवलेला आहे. आणि मिठाचा डबा पण प्रॉपर सफिशियंट मोठा आहे, कारण काय होतं डबा जर छोटा असेल ना तर मग अर्ध मीठ काढून ठेवावं लागतं आणि अर्ध मीठ दुसरीकडे ठेवावं लागतं. तर मग हा डबा खास मी मिठाचा मिठासाठीच आणलेला होता, पण तो खूप मोठा वाटायला लागला. पण आता मला समजायला लागलं की नको, हा मोठाच डबा बरा आहे. त्याच्यामुळे मग तो डबा मी पुन्हा मिठाला केला. त्याच्या बाजूला मी ठेवलेले आहे चमच्याचं स्टँड ठेवलेलं आहे. त्यानंतर आपली ऑइल डिस्पेन्सर बॉटल आणि इथे एक छोटा आर्टिफिशियल प्लांट ठेवलेला आहे. इथे मी माझी बॉटल ठेवत असते आणि किमाया आणि तिचे बाबा ऑफिसवरून आले, किमाया स्कूलमधून आले की त्यांच्या दोघांचे बॉटल्स मी इथे ठेवत असते. त्यानंतर ही एक छोटी बादली आहे माझ्याकडे. जेव्हा मी कधी वरण करते ना, आता डायनिंग टेबलवर बसतो आम्ही जेवायला, तर मग ते वरण याच्यामध्ये टाकून आणि डायनिंग टेबलवर सर्विंग करत असते. त्यानंतर आता इथे आहे आपला मिक्सर. तर मिक्सरला इथे मी जागा केलेली आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे मला आवडलं तर ते हे हे हँगिंग्स मला जास्त आवडले, कारण हे जे फोडणीचं भांडं कुठे ठेवावं ट्रॉलीमध्ये मला समजत नव्हतं. त्यानंतर हा झाऱ्या जो आहे ना, तर त्याच्या बाबतीमध्ये तोच प्रॉब्लेम येत होता. आणि हे आहे आप्पे पात्र, तर त्याला छान मस्तपैकी असं हँग केल्यामुळे ना थोडंसं किचनला लुक चांगला आला. त्यानंतर वरती जे आहे बघा असं क्रॉकरी युनिट तयार केलेलं आहे. ते क्रॉकरी कम म्हणू शकतो आपण, बाकीच्या पण गोष्टी ठेवायला मदत झाली मला. कारण माझा हेतू असा होता की जास्तीत जास्त वस्तू आपल्याला प्रॉपर ज्या आपल्याला उपयोगाच्या आहे तर त्या वस्तू आपल्याला ठेवता आल्या पाहिजे. कारण नुसते काचेच्या ज्या वस्तू आहेत त्या जर आपण यूज करत असू, कारण माझ्याकडे लहान लेकरं आहे, तर त्या लेकरां म्हणजे कसं लेकरं वापरतात तर पटकन ते फोडून टाकतात. एवढ्या हौशीने आम्ही ना ग्लासेस आणले, तुम्हाला दाखवते वरती. तर काचेचे ग्लासेस आणले, पण ते दोन दिवस सुद्धा खूप झाले त्याला, लगेचच एका ग्लासचा बाहेरचा जो कडा आहे ना तो लगेचच तुटून गेला. तर मग त्यासाठी ना जास्तीत जास्त जे काचेच्या वस्तू आहे ना त्या ठेवायला मी अवॉइड केलं. ज्या गोष्टी मला पाहिजे आहे किचनमध्ये, ज्या मला उपयोगाच्या आहे, तर त्या वस्तू मी ठेवण्याचा प्रयत्न केला. तर आता तुम्हाला दाखवते हे क्रॉकरी युनिट कसं आहे ते. तर याच्या आहे ना पहिल्या कप्प्यामध्ये बघा, मी ना आपलं जे वर्षभराची मिरची असते ना तर तिचा डबा ठेवलेला आहे आणि बाजूला आहे ना हळद असते ना तर ती ठेवलेली आहे. आणि हा जो आहे ना हा चॉपर आहे. तर कोबी म्हणा किंवा आपल्याला काही कोशिंबीर वगैरे करायची असेल तर ते करण्यासाठी ना हे जे चॉपर मशीन आहे ना ते खूप सुंदर आहे, तर ते ठेवलेलं आहे हाताशी मी. आणि इथे बघा मी तुम्हाला सांगितले हे ग्लासेस घेतलेले होते आम्ही, त्याच्यातले एक ग्लासेसची कडा हे पण होऊन गेली, खराब होऊन गेली, तर ते ग्लासेस ठेवलेले आहे. आणि इथे अजून मला काही दुसरी गोष्ट ठेवायची असेल तर त्यासाठी मी प्लेस जी आहे ती रिझर्व ठेवलेली आहे. त्यानंतर इकडे बघा बऱ्याचशा वस्तू इथे मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे आपलं अजवाईन म्हणतो ना आपण ते आहे. तर इथे बघा हा हा एक बॉक्स आहे की ज्याच्यामध्ये ना मेणबत्त्या म्हणा किंवा जे काही डेकोरेशनसाठी घरामध्ये आपल्याला ज्या काही गोष्टी लागतात ना तर त्या गोष्टी म्हणा, निरांजन म्हणा किंवा वात वगैरे, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला घर सजावटीसाठी किंवा काही फंक्शन वगैरे असेल तर त्यावेळेस जे लागतं ना ते सगळं सामान ह्या केसमध्ये किंवा ह्या डब्यामध्ये ठेवलं आहे की ज्याला आहे ना आतमध्ये बघा असे डिवायडर आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना जे काही आपण असं मुलतानी माती वगैरे मला ज्या काही गोष्टी लागतात, चंदन पावडर झालं, तर त्या गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे बघा स्टेपलर किंवा कैची किंवा स्टेपलर काढण्यासाठीचं एक मशीन वगैरे असतं, म्हणजे ज्या काही गोष्टी मला छोट्या मोठ्या किचनमध्ये लागतात ना तर त्या ह्या डब्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या वस्तू आहे ना फ्रीजवर पडलेल्या असायच्या किंवा फ्रीजवर ठेवलेल्या होत्या तर त्या सगळ्या गोष्टी ह्या डब्यांमध्ये ना छान ऑर्गनाईज झाल्या. तर अशा पद्धतीने मस्तपैकी ऑर्गनाईज केलेला आहे. त्यानंतर हा जो आपला छोटा सर्व्हिस किचन काउंटर टॉप आहे तर त्यावर नेहमीप्रमाणे अशाच वस्तू आहे. चहा साखरेचे जे काही डबे आहे त्या ॲज it is जसेच्या तसेच मी ठेवलेले आहे, कारण मला ती ना सवय झालेली आहे हे डबे इथे बघण्याची, त्याच्यामुळे ते असेच्या असेच मी इथे ठेवलेले आहेत.
त्यानंतर इथे जे काही माझे छोटे म्हणजे किमायासाठी आणि स्पर्शूसाठी दोन मग असतात ते ॲज it is तसेच आहे. त्यानंतर इथे ना छोटे छोटे डबे वगैरे मी ऑर्गनाईज करत असते, तर ते डबे मी आता ते गेलेले आहेत, यांनी काही दोन तीन ऑफिसला नेलेले आहेत आणि काही असतात की ज्याच्यामध्ये काही छोट्या मोठ्या गोष्टी मी भरून ठेवलेल्या आहेत ते इथे असतात. त्यानंतर इथे आहे काही डबे वगैरे आहे, काही वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. अगदी सुटसुटीत किचन दिसायला खूप सारी मदत झालेली आहे आणि काही डबे आहेत दोन तीन, ते मी इथे ऑर्गनाईज केलेले आहेत. तर अशा पद्धतीने छान अरेंजमेंट किंवा ऑर्गनायझेशन केलेलं आहे की ज्यामुळे ना बऱ्याचशा वस्तू अगदी छान सुटसुटीत ठेवता आलेल्या आहेत मला. आणि वरती जे लॉफ्ट आहे तर त्याच्यावर सुद्धा बरीचशी गर्दी झाली होती, तर ती गर्दी सुद्धा प्रॉपरली ऑर्गनाईज करता यायला खूप मदत झालेली आहे ह्या फर्निचरमुळे. आणि त्याच्यामुळे ना आपण म्हणू शकतो की किचन एकदम असं सुटसुटीत सुंदर दिसायला मदत झालेली आहे. आणि ना असं म्हणजे फर्निचर केल्यामुळे पण किचनला एक नवीन लुक यायला खूप सारी मदत झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी किचन ऑर्गनाईज केलेलं आहे. तर तुम्हाला आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याच्यामध्ये पण जर तुम्हाला असं काही वाटत असेल की मी काही गोष्टी म्हणजे चेंज केल्या पाहिजे किंवा अजून काही याच्यामध्ये ॲड व्हायला पाहिजे होतं, तर तेही तुम्ही मला नक्की सांगा. मी माझ्या किचनमध्ये ना नक्की तो बदल करण्याचा प्रयत्न करेनच. तर व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.